नमस्कार. पद्मश्री जयमालाबाई शिलेदार यांचं जन्मशताब्दी वर्ष 21 ऑगस्ट 2025ला सुरू होतं. गंधर्वभूषण जयराम शिलेदार संगीत नाट्य सेवा ट्रस्ट आणि मराठी रंगभूमी पुणे या दोन संस्थांच्या विद्यमाने हे वर्षभर संगीत नाट्यविषयक विविध कार्यक्रम सादर होणार आहेत. या कार्यक्रमाची सुरुवात 21 ऑगस्टला जयमालाबाईंच्या जयंतीच्या दिवशी त्यांच्यावर जी ध्वनिचित्रफीत दीप्ती भोगले यांनी तयार केली आहे त्याच्या प्रकाशनाने होणार आहे. डॉक्टर जब्बार पटेल आणि डॉक्टर किरण ठाकूर या प्रसंगी उपस्थित राहतील. त्यानंतर अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या संगीत सौभद्र या नाटकाचा 5 तासांचा 4 अंकाचा दीर्घ प्रयोग बालगंधर्व रंगमंदिर इथे सकाळी 9:30 ते दुपारी 3 अशा वेळात होणार आहे. नेहमी ऐकायला न मिळणारी गाणी आणि गायले जाणारे प्रवेश यांचा या प्रयोगात समावेश आहे. त्यानंतर वर्षभर दर महिन्याच्या एका रविवारी संगीत नाटकांचं वेगवेगळं सौंदर्य उलगडून दाखवणारे 12 कार्यक्रम संस्थेतर्फे सादर केले जातील. नटी सूत्रधार आपल्या वेगवेगळ्या नाटकातून आपल्याला दिसतात, फक्त त्या प्रवेशांवर आधारित एक कार्यक्रम असेल. नटसम्राट बालगंधर्वांना मानवंदना देणारा एक कार्यक्रम आहे. जयमालाबाईंच्या अष्टनायिका एका कार्यक्रमात सादर होतील. वेगवेगळ्या तालांवर आधारलेली नाट्यगीतं तालबंधातली ठेवही हाही कार्यक्रम होईल. तसंच नाट्यसंगीतातील लोकधारा हा पण एक कार्यक्रम आहे. आणि आपल्या सगळ्या बुजुर्ग संगीतकारांना मानवंदना देणारे 2 कार्यक्रम यामध्ये आहेत. संगीत नाटकातल्या भाषेचं सौंदर्य दाखवणारे संगीत नाट्य प्रवेश असा पण एक कार्यक्रम आहे. असे वेगवेगळे 12 कार्यक्रम आपल्याला रविवारी संध्याकाळी 5:30 वाजता पाहायला मिळणार आहे. तेव्हा वर्षभर चालणाऱ्या या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उदंड प्रतिसाद द्यावा आणि युवा पिढीला संगीत.